माधवनगर रोडवरील चिंतामणनगर येथील गेले वर्षभर रखडलेलं रेल्वे उड्डाण पुलाचं काम 31 जुलैपूर्वी पूर्ण करा. त्या रखडलेल्या कामामुळे पुलाच्या डाव्या व उजव्या बाजूच्या व्यापाऱ्यांचं, दुकानदारांचे, जनतेचे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं. हा पूल पूर्ण होऊन सुरू झाल्याशिवाय वसगडे, पंचशील नगर व कृपामाई समोरील पुलाचं काम सुरू करू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा व्यापारी संघाचे नेते प्रदीप बोथरा, माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला. आज महानगरपालिकेने परवानगी दिली नसताना पंचशील नगर येथील पुलाच्या ठेकेदाराने काम सुरू केलं असता त्या ठिकाणी जाऊन माधवनगर व्यापाऱ्यांचे नेते प्रदीप बाफणा, माजी आमदार नितीन शिंदे, भाजप नेते पृथ्वीराज पवार, नगरसेविका स्वाती शिंदे यांनी ठेकेदाराला हे काम सुरू केल्यामुळे जनतेला होणाऱ्या त्रासाची जाणीव करून दिली व पलीकडच्या रखडलेल्या पुलामुळे झालेल्या नुकसानाचीही माहिती दिली. पुलाचे बांधकाम चालू केलेले थांबवण्याची विनंती केली. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे रेल्वे पुलाच्या चिंतामणीनगर बाजूचे मालमत्ताधारक लोक कोर्टामध्ये गेले आहेत. तो विषय आधी संपवा, मगच पुलाच्या बांधकामाला सुरुवात करा. नगर येथील पूल चिंतामणनगर पुलासारखा रखडता कामा नये, त्यामुळे जनतेचे हाल होणार आहेत. यासाठी ताबडतोब चालू केलेलं काम बंद करा. भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार म्हणाले की, चिंतामणनगर येथील पुलाचं रखडलेलं काम आधी पूर्ण करा. पंचशील नगर येथील पुलाचं काम सुरू कोणत्याही परिस्थितीत करू नये. ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या की, महानगरपालिकेने परवानगी दिली नसताना काम सुरुवात केली कशी? तसेच महानगरपालिकेच्या पिण्याचे पाईपलाईन, ड्रेनेजचे पाईपलाईन व इलेक्ट्रिक पोल शिफ्टिंग करून घ्या, तरी सदर रस्त्यावरील महानगरपालिकेच्या सेवा वाहिन्याचे निश्चितीकरण करून वाहिन्या स्थलांतरित करण्याबाबत निर्णय झाल्यानंतरच पुलाचं बांधकाम सुरू करावं. महानगरपालिकेची परवानगी घेऊन मगच काम चालू करा. नंतर ठेकेदाराने रस्ता खुला केला व काम बंद केलं. यावेळी श्रीनिवास बजाज, अशोक गोसावी, प्रकाश निकम, आयुब पटेल, गजानन मोरे, चंद्रकांत सूर्यवंशी, रवी वादवने, किरण गोसावी, सचिन देसाई, निलेश हिंगमिरे, भूषण गुरव, जयदीप चेंडके उपस्थित होते.